आज दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने साहेब यांनी लातूर जिल्ह्यातील निलंगा, देवणी, शिरोळ, अनंतपाळ आणि औसा तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली. या बैठकीत संघटनात्मक बांधणी, येणाऱ्या निवडणुका आणि सध्याच्या राजकीय परिस्थितीवर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. शिवसेना मजबूत करण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी तत्पर राहावे, तसेच गावागावात शाखा उभारण्याचे आवाहन माने साहेबांनी केले. एकनाथ शिंदे साहेबांच्या कामावर आधारित पक्षाची प्रतिमा उंचावण्याची वेळ आली असून सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांचे समर्थन करणे आवश्यक आहे, असे त्यांनी सांगितले. यावेळी युवा सेना जिल्हाप्रमुख युवराज वंजारे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख अर्चनाताई बिराजदार आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.